मालवणमधील कांदळगाव येथील श्रीदेव रामेश्वर मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही दिवाळीनिमित्त लक्ष्मीपूजन उत्सव कार्यक्रम पार. मालवण तालुक्यातील कांदळगाव येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही दिनांक 20 ऑक्टोबर ते 21 ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन उत्सव समिती आणि श्रीदेव रामेश्वर देवस्थान व परिसर देवालय विश्वस्त मंडळ यांच्या सहकार्यातून लक्ष्मीपूजन उत्सव कार्यक्रम पार पडला. दिनांक 20 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजता स्थानिक कार्यक्रम, रेकॉर्ड डान्स, मिमिक्री व नाट्यछटाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर 21 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता श्रीदेव रामेश्वर चरणी लघुरुद्र संपन्न झाला आणि मंदिरात महाआरती पार पडली. त्यानंतर लगेचच महाप्रसादाला सुरुवात झाली. कांदळगाव पंचक्रोशीसह आजूबाजूच्या गावातील असंख्य भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच कांदळगावमधील व्यापारी वर्गाने आपापल्या व्यापारा ठिकाणी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात भक्तिभावाने लक्ष्मीपूजन केले.
दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळी उत्सवाच्या दरम्यान श्रीदेव रामेश्वर मंदिर येथे लक्ष्मीपूजन दिवशी आपल्या लक्ष्मीपूजा उत्सव समिती कांदळगावच्या माध्यमातून जो एक कार्यक्रम इथे संपन्न होतो, तो कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर त्या कार्यक्रमाच्या बाबतीत आपण थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार, श्री रामेश्वर प्रसन्न गेली 35 वर्षे लक्ष्मीपूजन उत्सव समितीच्या वतीने रामेश्वर मंदिर परिसर या ठिकाणी विविध सांस्कृतिक त्याचप्रमाणे महाप्रसादाचं आयोजन हे कार्यक्रम होत असतात. आणि हे कार्यक्रम होत असताना श्रीदेव रामेश्वर देवस्थान ट्रस्ट तसेच सर्व भाविकांचं, ग्रामस्थांचं अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या या लक्ष्मीपूजन उत्सव समितीला सहकार्य असतं आणि म्हणूनच आम्ही हे भव्यदिव्य कार्यक्रम या ठिकाणी गेली 35 वर्षे संपन्न करू शकतो. आणि यामध्ये आम्हाला दरवर्षी सहकार्य करणारे, महाप्रसादासाठी सहकार्य असतं ते माननीय आमदार कालिदासजी कोळंबकर हे आम्हाला गेली 20 ते 30 वर्ष सहकार्य करत असतात. महाप्रसादासाठी पूर्ण खर्च हा कोळंबकर साहेब करत असतात. त्याचप्रमाणे MCD प्रकल्प अधिकारी राजेश कांदावकर हे सुद्धा आमच्या मुलांच्या कार्यक्रमासाठी भेटवस्तू देऊन सहकार्य करत असतात. त्याचप्रमाणे Karuna Tejas Dalvi, Tirumala Tirupati multistate cooperative credit सोसायटीच्या सिनियर VC या सुद्धा आम्हाला दरवर्षी आर्थिक सहकार्य करत असतात आणि त्यामुळेच आम्ही या मुलांना, आमच्या गावातील मुलांना विविध प्रकारच्या भेटवस्तू देऊन त्यांना गौरवत असतो. त्याचप्रमाणे दत्ताजी सामंत यांचं सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य असतं आणि ही कमिटी सर्वांना विश्वासात घेऊनच हे संपूर्ण कार्यक्रम करत असतात.
एकंदरीत आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा कशा प्रकारे आखलेली असते?
रूपरेषा आखताना पहिल्या दिवशी आम्ही स्थानिक जो कार्यक्रम असतो मुलांचा, तो आम्ही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करीत असतो रामेश्वर मंदिर परिसर या ठिकाणी. आणि त्यावेळी सुद्धा आम्हाला देवस्थानचं चांगलं सहकार्य असतं. देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सेक्रेटरी, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी यांचं चांगलं, अतिशय चांगलं सहकार्य असतं. त्यामुळे आम्ही हा भव्य दिव्य कार्यक्रम करत असतो. आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी या ठिकाणी सकाळी रामेश्वर चरणी लघुरुद्र, त्यानंतर महाआरती होते आणि त्यानंतर माननीय आमदार कालिदास कोळंबकर यांच्या सौजन्याने महाप्रसादाचं आयोजन करत असतो आणि रात्र विविध कार्यक्रम असतात आणि हे कार्यक्रम सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी संपन्न होत असतात.
दरवर्षी आपल्या माध्यमातून इकडचे जे स्पर्धक असतात, जे वेगवेगळ्या इथे स्पर्धा राबवल्या जातात या उत्सवादरम्यान, तर या स्पर्धकांना जी बक्षिसं आयोजित केली जातात ती आपल्यातर्फे पुरस्कृत केली जातात. तर एकंदरीत या कार्यक्रमाबद्दल आपण आपलं मत कशा प्रकारे व्यक्त करू शकाल?
लक्ष्मीपूजन उत्सव समितीच्या माध्यमातून दरवर्षी लक्ष्मीपूजन उत्सव जो साजरा केला जातो दिवाळीच्या दरम्यान, त्या दरम्यान गावातील <clears throat> जे छोटे मुलं असतात, शिकणारी मुलं असतात, मोठी मुलं असतात किंवा महिला, त्यांना त्यांच्या कलेला प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या अंगी असलेल्या गुणांना प्रोत्साहन मिळावं, जेणेकरून ते पुढे जाऊन भविष्यामध्ये चांगले कलाकार किंवा एक चांगला नागरिक बनू शकतील. यासाठी आमच्या या लक्ष्मीपूजन उत्सव समितीमार्फत दरवर्षी गेली 35 वर्ष आदल्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य, नाट्य किंवा अशा प्रकारचे कार्यक्रम ठेवले जातात. त्याच्यामध्ये गावातल्या संपूर्ण युवांचा खूप मोठा उत्स्फूर्तपणे सहभाग असतो आणि या सर्वांना माझी आई सुषमा रामचंद्र कांदळगावकर हिच्या स्मरणार्थ आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भेटवस्तू देऊन त्यांचं कौतुक किंवा ज्याला आपण म्हणतो की प्रोत्साहन देण्याचं काम करत असतो आणि त्यामधून या मुलांना एक प्रकारचं प्रोत्साहन मिळून पुढे सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये ते यशस्वी होऊ शकतात.
आपलं मत कशा प्रकारे व्यक्त कराल संपूर्ण कार्यक्रमाबद्दल?
गेली अनेक वर्ष चालू असलेला कार्यक्रम अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी संपन्न होतो. विविध स्पर्धा तसेच सांस्कृतिक कार्यक्रम तसेच महाप्रसाद, धार्मिक उपक्रम अशा अनेक प्रकारे हा अगदी दिवाळीच्या हंगामात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी उत्तम प्रकारे, चांगल्या प्रकारे साजरा केला जातो. सर्व ग्रामस्थ तसेच दानशूर व्यक्ती, देवस्थान ट्रस्ट या सर्वांचे हार्दिक व आर्थिक सहकार्य मिळते. यातूनच हा कार्यक्रम यशस्वीपणे आम्ही पार पाडतो. आम्हाला खात्री आहे की ग्रामदैवत रामेश्वराच्या परिसरात आम्ही कुठलाही कार्यक्रम आयोजित होऊ दे, तो कार्यक्रम रामेश्वराच्या आशीर्वादाने यशस्वीच होतो अशी आमची पूर्णपणे खात्री आहे.
रामेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उदय राणे, आपण या कार्यक्रमाबद्दल कशी काय प्रतिक्रिया व्यक्त करू शकता?
नमस्कार. दरवर्षी लक्ष्मीपूजन उत्सव समिती लक्ष्मीपूजनच्या दिवशी हा कार्यक्रम साजरा करते. त्यासाठी आमच्या देवस्थान ट्रस्टकडून त्यांना बरंचसं सहकार्य केलं जातं आणि हा कार्यक्रम प्रतिवर्षाप्रमाणे आणखी आणखी चांगला व्हावा यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं जातं आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम साजरा केला जातो.